लव Solapur प्रस्तुत हॅलो सोलापूरच्या आजच्या भागामध्ये आपण पाहूयात की सोलापूरकरांना त्यांचा सजना कसा हवा आहे किंवा त्यांच्या सजनाबद्दल त्यांचं काय मत आहे. चला तर मला सांगा, तुमच्या फ्युचर सजनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
फ्युचर पार्टनर असा असावा की केअरिंग असावा आणि जे वाईफचे एक्सेप्टेशन्स आहेत ते कम्प्लीट करावे, ही माझी अपेक्षा.
तुमच्या सजनाबद्दल वाईट गोष्ट सांगायची झाली तर कोणती गोष्ट?
वाईट गोष्ट म्हणता येत नाही, पण थोडासा त्यांना जास्त राग आहे.
हां, हां. खूप चांगले आहेत तसं. फक्त काय बाहेर वगैरे घेऊन जात नाही.
अरे, आणि तुमच्या सजनाबद्दल अशी एखादी गोष्ट सांगा जी फनी आहे.
काय नाही, ते त्यांच्यासोबत काय फनी होऊ शकत नाही का.
तर मला सांगा, तुम्हाला तुमच्या फ्युचर सजनाकडून काय अपेक्षा आहे?
तर मला समजून घेणारा, माझ्यावरती खूप प्रेम करणारा, मला काय हवंय काय नाही ते त्याला लगेच समजणारा.
जसा माझ्या मम्मी पप्पांना आवडेल तसं.
ओके, पण तुम्हाला काही अपेक्षा असतीलच.
एज्युकेटेड तर असायलाच पाहिजे, सगळ्यांचा सन्मान करणारा असायला पाहिजे आणि मोस्ट इम्पॉर्टंट पप्पा म्हणजे आई मम्मी पप्पा.
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना मम्मी पप्पांचा सन्मान करणारा, मुलींचा सन्मान करणारा सजना पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा तुमच्या सजनाला आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचा सजना कसा आहे. आणि येत्या तेवीस मेला सजना बघायला विसरू नका.